तर विधानभवनाच्या प्रवेशद्वारावर हाय व्होल्टेज ड्रामा सुरू. सिक्युरिटी गेटवर अमोल मिटकरींचं ठिय्या आंदोलन आता सुरू आहे. मिटकरींसोबतच्या कर्मचाऱ्यांना आत न सोडल्यानं हे आंदोलन करण्यात येतोय. नको त्या लोकांना आत सोडतात, मात्र जे पगारावर काम करतात, माझ्याकडे काम करतात, त्यांना आतमध्ये आज सोडत नाहीये असं यावेळी मिटकरींनी म्हटलंय. तर एकीकडे विधान भवन प्रवेशावर कठोर नियम करण्यात आलेले आहे आणि त्यानंतरच हा प्रकार घडलेला आहे. अधिक अपडेट घेणार आहोत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, काय नेमका प्रकार घडतोय?
प्रणिता, आपण बघितलं तर या ठिकाणी काही पासेस आहेत तर त्यांना बंदी आहे आज आतमध्ये येण्यासाठी आणि त्यामुळे विधानभवन प्रवेशद्वारावर चांगलीच गर्दी जी आहे ती झालेली आहे. आतमध्ये येण्याचं गेट असेल आणि सोबतच जे जिथे सिक्युरिटी केबिन गेट आहे त्या ठिकाणी देखील गर्दी जी आहे ती होताना आता हळूहळू दिसून येत आहे. त्यामध्येच आमदार अमोल मिटकरी हे सध्या गेटवर जे आहेत आलेले आहेत आणि ते त्याच ठिकाणी ठिय्या मांडून बसलेले आहेत, कारण की त्यांच्या स्टाफला जे आहे ते आतमध्ये सोडण्यात येत नाहीये. जसं की मी मगाशी देखील सांगितलं की एक आमदार एक मंत्री याच्यासोबत एकच पीए जो आहे तो सोडण्यात येत आहे, बाकी इतर कोणाला सोडण्यात नाही येत आहे. त्यानुसारच आमदार अमोल मिटकरी ज्यावेळेस विधानभवन परिसरामध्ये आले तेव्हा त्यांच्यासोबत दोन जण होते आणि त्यातनं एकालाच आत आम्ही सोडू अशा पद्धतीने सिक्युरिटीने जी आहे सुरक्षा रक्षक जे आहेत विधानभवनचे त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्यामुळे कुठेतरी अमोल मिटकरी हे आक्रमक झालेले आहेत आणि सध्या त्याच गेटवर जे आहेत एका खुर्चीवर ते बसलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं जे आहे ते देखील त्यांनी मीडियाला सांगितलेलं आहे. आणि सोबतच त्यांचं असं मत आहे की जी नको कामाची लोक आहेत ती त्या लोकांना तुम्ही आत सोडलं आणि त्यांच्यामुळे हे सगळे मारामारी आणि राडी झाली. पण ज्या आमची लोक जी कामगार आहेत या ठिकाणी जे आमच्यासाठी काम करतात, आमच्या सगळ्या फायली सांभाळतात किंवा आमची सेवा करतात, तुम्ही त्यांना आतमध्ये येण्यासाठी का थांबवतात असा देखील प्रश्न ते उपस्थित करताना दिसून येत आहेत आपल्याला.
नक्कीच नक्कीच शुभम, अधिक अपडेट तुमच्याकडनं घेत राहू.
अंकिता.
तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.